मी घरी गेले होते म्हणजे सासरी गेले होते. तर इकडं बघा बाहेर सासूबाई बसलेल्या होत्या, त्या काही मला बोलल्या नाही. मी तशीच डायरेक्ट घरी गेले. घरी जाण्याचं कारण असं होतं की माझ्या जाऊबाईच्या मुलाचा बड्डे होता, तर त्याच्यासाठी गेले होते. त्यांचं इकडं घरी आवरणं सुरू होतं, चहा वगैरे टाकला होता. नंतर चहा वगैरे पिलो. तिकडं त्यांनी बारकं करडू आणले शेळीचं, तर शिवांश त्याला दूध पाजत होता. नंतर तोच रडायला लागला, मला बॉटल पाहिजे, मला बॉटल पाहिजे म्हणून. तर त्याला काय आणली नाही, कारण तो ती बॉटल धुवून वगैरे दिली त्याच्या हातामध्ये, तो तोंडाला नव्हता लावत, तर मग आणली नाही. इकडं मस्त तो त्याला रमला होता. अगोदर गेल्या गेल्या जातच नव्हता, कारण गेले की सासूबाई सारखं भांडतात मला काही ना काही, मग तो बघतो, मग त्याच्यामुळे तो तिथं थांबतच नाही किंवा रडायला घालतो. पण नंतर चांगला रमला होता आणि खेळत होता. नंतर बड्डेसाठी बरेच माणसं वगैरे येणार होते, तर पनीरची भाजीचा प्लॅन होता आमचा. तर मस्तपैकी पनीरची भाजी केली जाऊबाईने, मी थोडी हेल्प केली. त्यात पण सासूबाईच्या माझे थोडेफार किरकिऱ्या झाल्या, भांडणं झाले, न म्हणजे बड्डे करताना झाले किंवा नंतर थोडे पुन्हा आधी कामामुळे वगैरे झाले. नंतर बघू शकता तुम्ही इथं मी थोडी थोडी हेल्प करत होते. कांदा वगैरे चिरून दिला सगळा. नंतर बड्डेची तयारी झाली, बड्डे वगैरे केक आणलेला होता आणि मस्त असा केक होता. सगळं माणसं वगैरे आले होते, त्याचे फ्रेंड्स वगैरे पण आलेले होते. त्याच्यानंतर बड्डेचं छान असं सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले, पनीरची भाजी, डाळ भात, चपाती अशा प्रकारचा आमचा मेनू होता. आणि मग सगळं झाल्यानंतर आम्ही वापस येण्यासाठी निघालो. तर तेव्हा पण सासूबाई म्हणल्या, हो हो कशाला राहशील इथं, जा असं तसं. तर म्हणजे त्यांचं आणि माझं, आणि मला महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या माझ्या सासूबाई आहेत का त्या माझ्या आत्याच आहेत. इकडं बघा सगळे बसलेले होते. हे त्याचे गोलू नाव आहे त्याचं, तर त्याचे फ्रेंड्स वगैरे आले होते. सगळ्यांनी ओवाळलं आणि ओवाळताना पण सासूबाईचे आणि माझे भांडणं झाले. म्हणजे असं कधी एक मिनिट पण नाही की आमचे भांडणं होत नाहीत असं. हे बघा ते पण ओवाळत होते, त्याच्यानंतर मी ओवाळलं आणि सगळ्यांनी ओवाळल्यानंतर जेवणं वगैरे झाले आणि मग सगळे माणसं वगैरे गेले बाहेरून आलेले. नंतर आम्ही पण निघालो घरी जाण्यासाठी. शिवांश सगळ्यांना बाय बाय करत होता, पप्पी देत होता. आणि त्याच्यानंतर फायनली आम्हाला जायला दहा साडेदहा वाजले होते घरी. आम्ही घरी गेलो तर गेट वगैरे लावलेलं होतं, मग काकूला वगैरे बोलवलं, गेट ओपन केलं आणि गेलो मग आम्ही घरी.